नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
व्यासपीठ आणि समस्त पुणेकर हो. सकाळी मी ग्रामीण भागामध्ये प्रचाराला गेलो होतो आणि रस्त्याच्या कोपऱ्याला एक शेतकरी बैल घेऊन उभा होता. मी त्या गर्दी खूप झालेली होती, मला वाटलं ऍक्सिडेंट झालाय का काय. मी थांबलो, म्हटलं काय झालंय. तर एका शेतकऱ्यांनी स्पर्धा ठेवली होती, कारण त्याच्या बैलाला काही विचारलं तरी तो हो म्हणायचा. त्याच्या बैलाला विचारलं की तुला एका दिवसामध्ये 100 एकर नांगरायला लावू का, तर बैल हो म्हणायचा. तुला फटके मारू का, तर बैल हो म्हणायचा. त्याच्या शेतकऱ्यांनी स्पर्धा जाहीर केली होती की जो कोणी माझ्या बैलाला नाही म्हणायला शिकवेल त्याला मी काहीतरी इनाम देणार आहे. मी म्हटलं मी प्रयत्न करून बघतो. तो म्हणला गाडगीळ साहेब तुम्ही शहरातले आहात, तुम्हाला काय ग्रामीण भागातली माहिती. म्हटलं प्रयत्न करतो. पत्रकार आले, आज बाकीचे लोक आले, तो बैल काही करून नाही म्हणायला तयार नाही. आणि मग मी शेवटी बैलाच्या कानात काहीतरी कुजबुजलो आणि जोर जोरात तो बैल नाही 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 म्हणायला लागला. सगळी गर्दी माझ्या भोवती झाली, टीव्हीवाले आले, अरे काय तुम्ही बैलाच्या कानात बोललात. मी म्हटलं अरे साधा मी पुणेकर आहे. बैलाच्या कानात मी हळूच विचारलं की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाला निवडून द्यायचंय का, तर तो बोल नाही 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 म्हणायला लागला. आता बैलाला जर समजतं तर सगळ्या पुणेकरांना तर समजायलाच पाहिजे. परवा गुजरातचे पंतप्रधान चव्हाण साहेब, परवा गुजरातचे पंतप्रधान पुण्यामध्ये आले होते. आता तुम्ही म्हणाल गुजरातचे काय म्हणताय, देशाचे पंतप्रधान आहेत. माझ्याकडे आता यादी आहे, 10 प्रकल्प, 2-3 प्रकल्प मी वाचूही शकतो की सर्व प्रकल्प महाराष्ट्रात येणारे त्यांनी गुजरातला नेले. मग तुम्हाला जर गुजरातचा विकास करायचा तर आम्ही तुम्हाला गुजरातचा पंतप्रधान नाही तर काय म्हणणार, आम्ही काय तुम्हाला देशाचं म्हणणार. 377 कलम हटवल्यानंतर काश्मीरमध्ये एकही दहशतवादी हल्ला नाही. किती फेक न्यूज चाललेली आहे बघा, दहशतवादी हल्ला नाही, दहशतवादी हल्ला नाही. किमान 25 तरी हल्ल्याची गेल्या 3-4 वर्षातली माझ्याकडे यादी आहे. स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी गेली, 100 स्मार्ट सिटी होणार होत्या, 10 सुद्धा स्मार्ट सिटी देशामध्ये पुऱ्या झालेल्या नाही. आणि म्हणून पुण्याचे मेट्रो किती वर्ष आज काम चाललेलं आहे. साधारण 1 किलोमीटर मेट्रो तयार करायला 850 कोटी रुपये खर्च येतो, बरोबर आहे? 850 कोटी खर्च येतो. रस्त्याचे म्हणजे 5-6 वर्ष झाली पुणेकर ट्रॅफिकमध्ये हैराण आहेत.
एक खासदार, 8 आमदार, 100 नगरसेवक देऊन सुद्धा त्यांनी या पुणे शहराची विल्हेवाट लावलेली आहे. त्यामुळे आपल्याला आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. मी परदेशाबद्दल फार काही बोलणार नाही, दोनच गोष्टींचा उल्लेख करणार आहे की जोपर्यंत काँग्रेसची राजवट होती किंवा भाजपची राजवट 2014ला आली नव्हती तोपर्यंत जे घडलं नाही, कारण पुण्यातले अनेक विद्यार्थी परदेशात शिकायला जात आहेत, म्हणून सांगतोय की गेल्या वर्षभरात परदेशामध्ये 30 भारतीय विद्यार्थ्यांची हत्या केलेली आहे. आणि तुमचं G20 कुठे गेलं? मोठं अध्यक्षपद घेतलं ना पंतप्रधानांनी, 1300 कोटीचं बजेट मंजूर करण्यात आलं होतं. 1300 कोटीचं बजेट या G23 जी काय झाली परिषद, आंतरराष्ट्रीय परिषद, त्याला मंजूर करण्यात आलं होतं. आणि मंत्रालयाच्या त्या काळात जर तुम्ही मुंबईत गेलात तर मंत्रालयाच्या भोवती झगमग झगमग करणारे दिवे लागत होते. त्यांच्याबरोबर आता त्यांनी भागीदारी केली आहे. तेच म्हणाले की मंत्रालयाच्या भोवती गेलं तर बिअर बार असल्यासारखं वाटतं. लवकरच राहुलजींचं आगमन होत आहे. मी आपणा सर्वांना फक्त 2-3 शेवटचे प्रश्न विचारणार आहे, ते हिंदीमध्ये विचारणार आहे आणि तुम्ही त्याला उत्तर द्यायचं आहे. ते उत्तर आलं की मी माझं भाषण संपवणार आहे. मित्रों, क्या आपके बैंक खाते में 15 लाख जमा हुआ कि नहीं? मित्रों, क्या सिलेंडर का दाम 100 रुपया हुआ कि नहीं? मित्रों, महंगाई कम हुई कि नहीं? मित्रों, 1 करोड़ युवकों को रोजगार मिला कि नहीं? मित्रों, तो क्या आप bjp को वोट देने वाले हैं कि नहीं?
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.